इंडियन सोसायटी ऑफ डिजिटल डेंटिस्ट्रीच्या वतीने बावीस ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत प्रगत दंतोपचार आणि दंतरोपण यावर तीन दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन पुण्यात करण्यात आले आहे. इटली येथील कॉम्प्युटर एडेड इम्प्लांटॉलॉजी अकॅडमी आणि ऑस्ट्रिया येथील International Academy for Ultrasonic Surgery and Implantology या दोन संस्थांनी इंडियन सोसायटी ऑफ डिजिटल डेंटिस्ट्रीला शैक्षणिक सहकार्यासाठी सहयोग दिला आहे. शुक्रवार दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता बालेवाडी येथील hotel orchid येथे C O E P तंत्रज्ञान विद्यापीठातील प्रोफेसर डॉक्टर दीनानाथ खोळकर यांच्या हस्ते या परिषदेचे उद्घाटन होणार आहे. जर्मनी येथील oral surgeon doctor Frank Zastrow आणि इजिप्त येथील इम्प्लांटॉलॉजिस्ट डॉक्टर सॅम ओमर आदी विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती इंडियन सोसायटी ऑफ डिजिटल डेंटिस्ट्रीचे अध्यक्ष डॉक्टर रत्नदीप जाधव यांनी पुण्यातील पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी डॉक्टर विजय ताम्हाणे, खजिनदार डॉक्टर कौस्तुभ पाटील, संचालक डॉक्टर माधवी मापुसकर आणि डॉक्टर विजय मपरुकर आदी उपस्थित होते. डॉक्टर जाधव म्हणाले, जगभरातील दंतवैद्यकांना एकत्रित आणून नवतंत्रज्ञानाचे प्रशिक्षण देणे, जगभरातील नाविन्यपूर्ण डिजिटल डेंटिस्ट्रीचा प्रचार आणि प्रसार करून अत्याधुनिक उपकरणे बनवणाऱ्या कंपन्यांना आणि डॉक्टरांना एकत्र आणणे या उद्देशाने ही परिषद महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तीन दिवसीय या आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये अत्याधुनिक मशिनरी, विविध प्रगत संगणक प्रणाली, थ्री डी प्रिंटिंग, स्कॅनिंग, रोबोटिकसारख्या नव्या दंतोपचार आणि दंतरोपण उपचारांवर चर्चा होणार आहे. देशभरातून आठशेपेक्षा अधिक दंतवैद्यक सहभागी होणार आहेत. भारतासह America, England, Italy, Egypt, Greece, Turkey, Austria, Poland या देशातूनही काही दंतवैद्यक सहभागी होतील. तीनही दिवस चर्चासत्रांसह प्रात्यक्षिक कार्यशाळा होणार आहे. तसेच अत्याधुनिक उपकरणांचे प्रदर्शन येथे असणार आहे. त्याचप्रमाणे या क्षेत्रातील अनेक आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांची विविध विषयांवर मार्गदर्शन सत्रे होणार आहेत. digital dentistry क्लिनिकल पर्स्पेक्टिव्ह या विषयावर विशेष चर्चासत्र होणार असल्याचेही त्यांनी सांगितले.
मी डॉक्टर रत्नदीप जाधव, अध्यक्ष, Indian Society of Digital Dentistry. मी आज पुण्यामध्ये होणाऱ्या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय digital dentistry आणि इम्प्लांटॉलॉजी परिषदेच्या संदर्भात आपल्याला माहिती देण्यासाठी इथे आलेलो आहे. ही परिषद पुण्यामध्ये बावीस ते चोवीस नोव्हेंबर नोव्हेंबर दरम्यान orchid बालेवाडी इथे होत आहे. या परिषदेसाठी देशभरातून आणि जगातून आठशेपेक्षा जास्त दंतवैद्यक या परिषदेसाठी येणार आहेत. जगभरातून America, Europe, Russia, Egypt, New Zealand आणि विविध देशातून या परिषदेसाठी स्पीकर्स येणार आहेत. तसेच या परिषदेमध्ये आम्ही वेगवेगळ्या विषयावरती digital dentistry, advance technology, three D printing, digital impressions, guided implantology, digital smile designing आणि वेगवेगळ्या डिजिटल dentistry च्या ॲस्पेक्ट्सवरती आम्ही कार्यशाळा इथं या परिषदेच्या मार्फत घेणार आहोत. तसेच या परिषदेचा उद्घाटन समारंभ हा बावीस तारखेला दीनानाथ खोलकर, जे प्रोफेसर आहेत C O E P technology युनिव्हर्सिटीचे, त्यांच्या हस्ते, तसेच फ्रँक झेस्ट्रॉव जे oral surgeon आहेत जर्मनीवरून आणि सॅम ओमार जे इम्प्लांटॉलॉजिस्ट आहेत इजिप्तवरून, त्यांच्या उपस्थितीत या परिषदेचा उद्घाटन समारोह बावीस तारखेला होणार आहे. आणि तीन दिवसाच्या या परिषदेमध्ये पूर्ण डिजिटल dentistry च्या सर्व विषयावरती चर्चासत्र होणार आहे आणि पॅनल डिस्कशन होणार आहे. धन्यवाद.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.